चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहे इयत्ता आठवीची बघा क्वेश्चन पेपर आपण बघून या सेकंड सेमिस्टरची बघा, म्हणजे काय द्वितीय सत्राची आपण इंग्लिश या विषयाची पूर्ण प्रश्नपत्रिका अनालिसिस करून घेणार आहे का, कोणकोणते प्रश्न आले होते, त्याच्यानंतर कोणकोणते प्रश्न IMP आहे, बरोबर आहे, आणि कोणकोणते प्रश्नांचे उत्तर कसे येते हे पूर्ण आपण या व्हिडिओमध्ये बघून घेणार. त्यापुढे मित्रांनो लक्षात घ्या, जर नवीन असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, त्याच्यानंतर बेल आयकॉनवरती पण क्लिक करा आणि एकदा व्हिडिओला लाईक करून द्या. ओके, चला व्हिडिओला मी डायरेक्ट सुरुवात करतोय. आता बघा बघा काय मित्रांनो, तर मॉडेल आन्सर की बघतोय आपण आता आठवीची बघा मित्रांनो इंग्लिश या विषयाची. ठीक आहे, लक्षात घ्या, या क्वेश्चन पेपरचा सगळ्यांनी रेफरन्स करून घ्या. अशा प्रकारचीच प्रश्नपत्रिका तुम्हाला येऊ शकते आणि बरेचसे प्रश्न यातील तुम्हाला तिकडे येऊ शकतात. त्यामुळे मित्रांनो लक्षात घ्या, किंवा याच प्रकारातले प्रश्न तुम्हाला असू शकतात. ठीक आहे, त्यामुळे व्हिडिओ आज शेवटपर्यंत बघा, एक एक प्रश्न तुम्हाला व्हेरी गुड आणि एकदम व्यवस्थित तुम्हाला काय करणार एक्सप्लेन करणार. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ आज शेवटपर्यंत, मध्ये कोणीही स्किप करू नका. जर स्किप केलं तर तुम्हाला इंग्रजी विषयात प्रॉब्लेम येऊ शकतो. व्हिडिओ आज शेवटपर्यंत नक्की बघा, पटापट तुम्हाला एक्सप्लेन करून घेणार आहे. ठीक आहे, चला बघूया आता विद्यार्थी मित्रांनो. बघा एक पॅराग्राफ आला होता, पॅसेज आला होता. The Bihu dance is a joyous one perform by the both young men and women and it's noted for its the brisk step and hand movement. अशा प्रकारचा एक पॅसेज आला होता. पुढे बघा आता याच्यामध्ये प्रश्न काय विचारला होता मित्रांनो, बघा complete the sentence by choosing the correct option. लक्षात घ्या, म्हणजे काही ऑप्शन चॉईस करायचे आणि लक्षात घ्या याची उत्तरं पॅसेजच्या बाहेर नसतात, ही सगळी उत्तरं कुठं असतात, पॅसेज मध्येच असतात मित्रांनो, लक्षात घ्या. बघा पहिल्याचं उत्तर बघा काय, the Bihu dance is perform by काय, the Bihu dance is perform by both young men and women. बघा इथं दिलं बघा, perform by both young men and women, दिसतंय का तुम्हाला? बस उत्तर बाहेर नसतात पॅसेजच्या. पुढे बघा, the people of Arunachal Pradesh have a deep feeling for the dash dash which is the, बघा इकडे दिसतंय खाली directly, deep feeling for the beauty. कशासाठी? Deep feeling for the beauty. बघा अशा प्रकारचे त्याचं उत्तर आहे मित्रांनो. बघा फक्त सगळी उत्तरं पॅसेज मध्ये असतात, पॅसेज नीट वाचून घेणं गरजेचं आहे आणि एक एक ओळ चेक करून घ्या. पॅसेज काय तुम्हाला दुनियाभराचे लांबचे नसतात, एकदम छोटे छोटे पॅसेज असतात. ठीक आहे, पुढे बघा कम्प्लीट the table. बघा काय, बिहू डान्स, डान्स स्टाईल कशी आहे, brisk step and hand movement, music type कसा आहे, traditional instrument use dhol and attract visitor and locals. ठीक आहे, विजिटर्स अँड लोकल्स, याचं त्याचं काय मित्रांनो योग्य उत्तर बघा इथं दिसतंय आपल्याला. बघा इथं अट्रॅक्ट व्हिजिटर अँड लोकल्स, बघा मित्रांनो इथं त्याचं उत्तर, ठीक आहे, दिसतंय ना. त्याच्यानंतर instrument made from the buffalo's horn वगैरे, याच्यावरती बघा ट्रॅडिशनल म्युझिक दिसतंय का. हे सगळी उत्तरं तुम्हाला पॅसेज मध्येच भेटतात मित्रांनो, त्याच्यामुळे काळजी करायची काही गोष्ट नाही. पुढे बघा मित्रांनो, Find the opposite words from the passage. मित्रांनो लक्षात घ्या, हे उत्तर तुम्हाला जे तुम्ही ऑपोजिट वर्ड शोधणार आहे त्याची उत्तर तुम्हाला पॅसेज मध्ये चालला पाहिजे. बघा पहिला बघा आता सॅड दिलाय, सॅडचा काय जॉय, सॅडचा काय जॉय. आता सॅड म्हणजे काय दुःखी, आणि त्याचा विरोधार्थी हॅपी पण येतो, पण दिलेला शब्द हॅपी हा त्या पॅसेज मध्ये नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला उत्तर जे पाहिजे ते पॅसेज मधूनच पाहिजे. म्हणून so we can not be take there the happy. ठीक आहे, तर आपल्याला काय आपण फक्त जॉय हा शब्द घेऊ शकतो, हॅपी घेऊ शकत नाहीये. नेक्स्ट बघा ओल्ड, ओल्ड म्हणजे काय यंग, बरोबर आहे. ओल्डचा काय विरोधार्थी यंग, मॉडेमचा काय अँशियंट आणि डिस्ट्रॅक्टचा काय अट्रॅक्ट. बघा मित्रांनो हे सगळे दिलेले शब्द काय ती या पॅसेज मध्ये आलेले. पुढे बघा write the names of any four musical instrument you know that. तर तुम्हाला जे माहित असेल किंवा चार तुम्हाला जे इन्स्ट्रुमेंटची नाव माहित असेल तुम्हाला ती चार नावं तुम्हाला लिहायची विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. कोणतीही चार तुम्हाला लिहायची ती, असं काही नाहीये का तुम्ही वेगळं लिहा वगैरे. आता बघा इथं आम्ही ड्रम घेतले, पियानो घेतले, ढोल घेतले, सितार घेतले. तुम्हाला अजून जे माहित असेल ते फ्लूट वगैरे काय माहित असेल तर तुम्ही त्याची माहिती लिहा, शनाई वगैरे माहिती ना, ती माहिती तुम्ही इथं लिहा, त्याची नावं लिहा. असं काही नाही काही, फक्त इन्स्ट्रुमेंट पाहिजे तर त्याची नावं तुम्हाला माहित पाहिजे. ठीक आहे, ओके. नेक्स्ट बघा आता read the given poem and complete the information provided in the box. बघा काय सांगते बॉक्स मध्ये माहिती भरायला. बघा पहिलं दिलंय the title is. बघा फर्स्ट वन मी 10 वेळा सांगतो का कवितेचा टायटल हा कुठं असतो, तर त्या कवितेच्या स्टार्टिंगलाच ब्लॅक अक्षरामध्ये असतो, बरोबर आहे. म्हणजे ट्रूथ काय झालं याचं, काय झालं ट्रूथ याचं, तर मित्रांनो लक्षात घ्या याचं टायटल झालं. The poet is, poet म्हणजे कोण, कवी, कोणी लिहिलेही, तर बघा लास्टला असतं इथं, बरोबर आहे, त्या दिवशी सांगितलं मी तुम्हाला. मग काय बॅरी वेड हे त्याचं योग्य उत्तर आहे. टोटल स्टांजास आर किती, एकूण 2 आहे. ठीक आहे. Rhyming word swords and bones, बघा ही त्याची काय इथं रायमिंग वर्डची पेअर तयार होते. पुढे बघा a line you like most. मित्रांनो याचं उत्तर एकदम सिंपल आहे. तुम्हाला लाईन आवडो का ना आवडो, तुम्हाला त्याचा अर्थ समजो का ना समजो, काही घेणं देणं नाही. कोणती एक या कवितेची एक लाईन उचलायची देऊन ठेवायची बस. ते काही तुम्हाला घरी येणार नाही विचारायला खरंच तुला आवडले का नाही बाबा, काय घेणं देणं नाही. फक्त एक कोणतीही लाईन घ्या तुम्ही, यातली कोणती एक सेंटेन्स घ्या, उचला आणि इथं लिहून ठेवा, त्याचा एक मार्क घेऊन टाका, विषय संपला. ठीक आहे, चला पुढे जाऊया. आता बघा do as directed मध्ये काय, write one word each with the following prefix. बघा प्रिफिक्स लावायचे तुम्हाला, ठीक आहे ना, तयार होणारा. आणि खाली पण दिलाय सफिक्स दिलेला. बघा आता प्रिफिक्स काय बघा, तर जसं आपण म्हणतो डिसलाईक, बरोबर आहे, डिस्कम्फर्ट का नाही, अशा प्रकारे वर्ड तुम्हाला तयार करायचे. मग आता डिस तुम्हाला ऑलरेडी दिलाय तर इथं फक्त तयार करायचं. तुम्ही इथं लाईक जर टाकलं ना, डिसलाईक होईल, डिस्कम्फर्ट होईल, री दिलाय रिअरेंज देईल, बरोबर आहे, रिप्ले दिलाय, बरोबर ना, री दिलाय तर रिप्ले लिहू शकता तुम्ही, इथं प्ले लिहिला तरी चालेल. पुढे बघा write the one each of the following suffix. Suffix तुम्हाला वर्ड लिहायचे, सफिक्स, बरोबर आहे. मग आता सफिक्स लिहित असताना काय करायचं का, हा जो तुमचा शब्द दिलेला आहे हा कसा आला पाहिजे, फुल हा लास्टला आला पाहिजे, आणि वरचा डिस होतो काय आला, डिस हा स्टार्टिंगला आला पाहिजे आणि फुल काय लास्टला. बघा युजफुल होऊ शकतो, त्याच्यानंतर युजलेस दिलाय, लेस होऊ शकतो, युजलेस होऊ शकतो, बरोबर ना, ब्युटिफुल होऊ शकतो, अशा प्रकारचे तुम्हाला केअरलेस होऊ शकतो, अशा प्रकारचे तुम्हाला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो लिहायचे. नेक्स्ट बघा, match the sentence with their types. First sentence दिले बघा, what has happen to you. जरा झूम करतो बघा, what has happen to you. मग आता मित्रांनो याचं उत्तर काय येईल? ऑप्शन क्रमांक 4 बघा. याचं उत्तर काय येणार मित्रांनो? ऑप्शन क्रमांक 4 येईल. तर का 4 येईल लक्षात घ्या. का येईल बघा मित्रांनो, का ज्या क्वेश्चन मध्ये सॉरी का ज्या वाक्यामध्ये प्रश्न विचारला जातो, एखाद्याला प्रश्न WH पासून क्वेश्चन तयार केला जातो, त्याला काय म्हणतात? इंटरोगेटिव्ह क्वेश्चन असे म्हटले जातात, बरोबर, इंटरगेटिव्ह क्वेश्चन असे म्हटले जाते. म्हणून पर्याय क्रमांक 4 हे काय असणार आहे या पहिल्याचं योग्य उत्तर. पुढे बघा, वंडरफुल. ज्या वाक्यामध्ये आश्चर्यचकित, एखादा आश्चर्यचकित भावना व्यक्त केला जाते का त्याला एकदम धक्का लागतो, शॉक लागतो, बरोबर आहे, आश्चर्याने म्हणतात किंवा त्याच्या त्या वाक्याच्या शेवटी अशा बघा एक्सक्लेमेटरी सेंटेन्स, अशा प्रकारचा उद्गारवाचक चिन्ह असतं, त्याला म्हणतात एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. म्हणून पर्याय दुसऱ्याचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3 एक्सक्लेमेटरी सेंटेन्स. पुढे बघा, टेक मी टू हिम. बघा काय, टेक मी टू हिम. ज्या वाक्यामध्ये एखादी ऑर्डर दिली जाते किंवा एखादी आज्ञा दिली जाते किंवा एखादी आज्ञा पाळली जाते त्या वाक्याला काय म्हणतात तर इम्पेरेटिव्ह असे म्हटले जाते. म्हणून पर्याय क्रमांक 2 काय असणार याचं योग्य उत्तर असणार आहे. नेक्स्ट बघा, I am happy. जेव्हा एखादा व्यक्ती स्टेटमेंट देतो, एखादं वाक्य सांगतो का पॉझिटिव्ह बोलतो किंवा एखादं वाक्य पूर्ण बोलतो का मी खुश आहे किंवा मी आनंदी आहे, मी चांगला आहे वगैरे अशा प्रकारे जेवण केलं, पूर्ण वाक्य बोलतो, त्याला आपण काय म्हणतो? स्टेटमेंट असे म्हणतो. म्हणून पर्याय क्रमांक 1 ही त्याचं काय असणार आहे? फायनली उत्तर असणार आहे. मित्रांनो व्हिडिओ आवडतोय पटकन लाईक करून द्या आणि चॅनलला पण सबस्क्राईब करून द्या. बघा पटापट करून टाका, do not waste the time. Next बघा, complete the word chain. Word chain तयार करायची. आता मी त्या दिवशी पण समजून सांगितले, once again I repeat you. बघा काय आता स्काय दिलंय, या स्कायच्या शेवटचा अक्षर कोणता आलाय? अल्फाबेट वाय आलाय. मग काय करा, वाय पासून एखादं तयार करा. ते मग ॲनिमल असू द्या, प्राणी असू द्या, वस्तू, ट्री बी काही असू द्या, लोड घ्यायची गरज नाही. मग आता तयार करा, वाय पासून समजा तयार केला याक, बरोबर आहे. याकच्या शेवटी काय आला? के आला. आता के पासून तयार करा, के पासून घेतला किंग, किंगच्या शेवटी आला जी आला, जी पासून तयार केला गोट, आणि गोटच्या लास्ट आला टी, टी पासून केला टॅप. काय केला तयार? टॅप केला. याला that is called as the word chain. याला काय म्हणतात मित्रांनो? वर्ड चेन असे म्हटले जाते. नेक्स्ट बघा, find the 4 smaller word from the word education. Education या शब्दापासून 4 स्मॉलर वर्ड तयार करायचे. लक्षात घ्या, याच्यातले बरेच जण मला कमेंट केलते, एकदा कोणीतरी कमेंट केलती का सर या अशा प्रकारच्या क्वेश्चन सॉल्व्ह करताना त्याच्या अल्फाबेट मागे पुढे घेतले तर चालतील का? ऑफकोर्स चालतील, काही लोड घ्यायचा नाही. तुम्ही याला जॉईन करा, फक्त तो अल्फाबेट या अक्षरामध्ये या वर्ड मध्ये आला पाहिजे, या वर्ड मध्ये आला पाहिजे. बघा पहिला घेतला आता ऍक्शन, काय घेतला आपण इकडे बघा ऍक्शन घेतला, बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा कॅट, डायरेक्टली कॅट होऊ शकतो. त्याच्यानंतर नॉट, त्याच्यानंतर क्वेश्चन, बरोबर आहे, कॅशन, अशा प्रकारचे मित्रांनो शब्द तुम्ही तयार करू शकता. नेक्स्ट बघा, complete the paragraph by filling the blanks, choose the word from the box. बघा आता काय करायचं, याच्यामध्ये योग्य शब्द टाकायचे. बघा पहिला दिलाय the internet is very useful, बरोबर आहे, आपण म्हणतो युजफुल आहे म्हणून इथे येणार पर्याय क्रमांक 2 चौथा युजफुल, बरोबर आहे. पुढे बघा, in our daily lives it help us to find information quickly. आपण काय करतो, एखादी माहिती जगाची असू द्या, कुठल्याही भागाची माहिती असू द्या, आपण एका झटक्यात एका फटक्यात इंटरनेटचा वापर करून काय करू शकतो मित्रांनो, आपण सोडू शकतो, बरोबर आहे. नेक्स्ट बघा काय दिले, people use it for the dash dash and learning new things for the studying. आपण काय करू शकतो स्टडीसाठी. आता तुम्ही ऑनलाईन व्हिडिओ बघताय ना, इंटरनेटचाच वापर करून बघताय ना, कशासाठी बघताय, अभ्यास करण्यासाठी, मग त्याचं उत्तर इथं लिहायचे. नेक्स्ट बघा काय दिले, many people also use the internet for the online shopping. Shopping करताना बरेच जण ऑनलाईन शॉपिंग, बरोबर ना, फ्लिपकार्ट वगैरे, अमेझॉन, मंत्रा, संत्रा काय असे भरपूर कंपनी येते, तिथं तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करतात. पुढे बघा, the internet makes our work, काय, the internet makes our easier. काय करतो आपलं वर्क, आपलं जे काम आहे तो काय करतो, इझी करतो. एखादी माहिती जर आपल्याला शोधायची, 10 पुस्तकं वाचण्यापेक्षा एक सर्च करा, टायपिंग करा मोबाईलमध्ये वगैरे, कम्प्युटरवर, पटकन तुम्हाला एका सेकंदात माहिती भेटते, बरोबर आहे. अशा प्रकारचा पॅराग्राफ होता मित्रांनो. फक्त थोडंसं डोकं लावा आणि त्याच्यावरती काय पॉझिटिव्हली आपल्याला उत्तर भेटेल स्वतः तयार एकदा मराठीमध्ये करून ठेवा वाटतं असं मनामध्ये, नंतर त्याचे उत्तर देण्याचा प्रयत्न करा. डायरेक्टली इंग्रजीच्या भानगडीत पडू नका. आधी स्वतःला ठरवा का बाबा हा इंटरनेट काय व्हेरी मग खरं युजफुल आहे, त्याच्यात हा होऊ शकतो, आपल्याला माहिती वापरायचं आहे, बरोबर ना. नेक्स्ट बघा, complete the given dialogue correctly. Dialogue complete करायचा आहे. Which is your favourite movie. बघा मी 10 वेळा सांगतो तुम्हाला, WH question आला तर फक्त करायचा येस, ठीक आहे ना. माय फेवरेट मूवी, बघा फक्त which is your favourite ना, तर माय फेवरेट मूवी कोणता टाका, तुम्हाला जो वाटेल तो टाका. पुष्पा बघा, त्याचे पार्ट बघा, बाहुबली काय असेल नसेल ते अजून बघा, एखादा साऊथचा मोकार मारामारी भानगडीचा असेल तो तोही लिहा, काय घेणं देणं नाही. तर तुम्हाला काही विचार येणार नाही का हाच पिक्चरचा का लिहिला, मग साऊथचाच का लिहिला भाऊ तू हे पाहत, तुम्हाला कोण विचार घरी येणार नाही, ठीक आहे. जो आवडतो जो पाहिला असेल तो लिहून टाका, मालिका बिलिका लिहून टाका वाटलं असं. बघा मग काय, my favourite movie is the Hera Pheri, ठीक आहे. वाय इथं विचारले वा का वा काय नक्की, मग it is a comedy movie, बरोबर आहे, किंवा it is a entertainment movie, ठीक आहे ना, अशा प्रकारे, किंवा I like very much असं लिहिलं तरी चालेल, ठीक आहे. नेक्स्ट बघा, prepare the acrostic using every letter in the name. बघा आता कोणता एक सांगितलं तुम्हाला, बघा आता फॅमिली दिले, फॅमिलीच्या रिलेटेड तुम्हाला शब्द लिहायचे, म्हणजे फॅमिली कशी असते, बरोबर ना, आपली फॅमिली कशी असते त्याच्या रिलेटेड तुम्हाला लिहायची. आणि त्याच्यानंतर रिलेटेड मधून काय का, जो तुमचा स्टार्टिंगचा याच्यातला जो पहिला अल्फाबेट असेल त्याच्यावरूनच लिहायची. आता फॅमिली कशी असते आपली, क्लेवर असते, चांगले हॉनेस्टली असते, प्रामाणिक असतात, बरोबर, एकमेकांवरती लविंगली प्रेम करतात, जीव लावतात. मग अशा प्रकारची, मग आता स्टार्टिंगला एफ आलाय, मग एफ पासून आपण हिला फॅशनेबल असतात, काही ना फॅशनेबल, बरोबर, लहान पोरं आता काय कपडे घालते आणि काय हिंडत आहे, काय फॅशन करते त्यांनाच माहित, बरोबर आहे. नेक्स्ट मग ऍक्टिव्ह असतात, राईट. नेक्स्ट बघा टीचर दिलाय, टीचर काय, टीचरचा टी पासून कसे असतात टीचर? टॅलेंटेड असतात, व्हेरी मच टॅलेंटेड असतात, बरोबर आहे. त्याच्यानंतर सी, बरोबर आहे. नंतर सी वरून घेतला आपण किंवा ई वरून घेतला तरी चालेल. तर सी वरून घेतला क्लेवर, क्लेवर म्हणजे किती हुशार असतात, बरोबर आहे. तुमच्या माहिती तुमचे टीचर असतील कोणी टॅलेंटेड असेल, क्लेवर असेल, तुम्हाला आवडणार आहे, कमेंट करा बरं, बघूया आपण कोणते सर आहे किंवा टीचर आहे तुम्हाला खूप आवडतात, ते टॅलेंटेड आणि क्लेवर आहे. ठीक आहे, चला, पण सगळेच टीचर क्लेवर आणि टॅलेंटेड असतात, पण तुमच्या नजरेमध्ये कोण वाटतं तुम्हाला का अतिशय किंवा चांगले ते? ठीक आहे, एकदा कमेंट करा. पुढे बघा मॅच the pair. बघा मॅच the pair, पहिला दिलाय डेंटिस्ट टीथ, बरोबर. डेंटिस्ट काय करतो? दात असा, बरोबर ना, दात असा दवाखाना, बरोबर ना, तो काय डोळे तपासत नाही, तो दातच बघतो, बरोबर आहे. पुढे बघा कार्डिओलॉजिस्ट हार्ट, त्याच्यावर न्यूरोलॉजिस्ट, पुढे बघा ब्रेन किंवा स्पाइन, आणि वेटरनियन्स काय येतं ॲनिमल आणि बर्ड्स, बरोबर आहे. याच्यामध्ये असतात मित्रांनो, हे तुम्हाला जोड्या लावायच्या गरजेचे. पुढे बघा read the following paragraph and prepare the profile using the given point. अशा प्रकारची माहिती दिलेली तुम्हाला, पॅसेज दिले त्याच्यावरून फक्त माहिती आहे. 7 मार्क हातातले कोणाचे जाता कामा नये. पुढे बघा प्रोफाईल दिले RV Sindhu यांची, फुल नेम विचारले बघा, काय विचारले फुल नेम. आता इथं स्पेलिंग मिस्टेक बघा बघ मित्रांनो, काय स्पेलिंग मिस्टेक झालेले, तर पुसर का झालं तर पुसरला, बरोबर आहे, असं नाव आहे पुसरला त्यांचं असं नाव आहे, सॉरी. ठीक आहे, पुढे बघा पुसरला व्यंकटा सिंधू, तर मग काय पूर्ण नाव येणार मित्रांनो, पुसरला व्यंकटा सिंधू नाव येणार. डेट ऑफ बर्थ बघा काय इथं दिले, बॉर्न इन, पूर्ण डेट दिले का नाही दिले, पण 1995 दिले. So just we want to write down there the 1995 only as it is there, मग फक्त तशीच लिहायची. नेक्स्ट बघा स्पोर्ट्स, कशामध्ये स्पोर्ट्स म्हणजे कशामध्ये दिले त्या याच्यामध्ये, तर आपण बघून घ्या इथं बघा दिसतंय का तुम्हाला, She choose badminton after being inspire, बरोबर आहे, काय बॅडमिंटन. नेक्स्ट बघा कोच कोण, त्यांचे कोचचं नाव सांगायचं तुम्हाला मित्रांनो, बघा इथं दिले का पुलेला गोपीचंद, बरोबर आहे, हे त्यांचं नाव होतं. नंतर काय का इन्स्पायरेशन कोणी दिले त्यांचंच नाव येईल, बरोबर आहे. इथं बघा इन्स्पायरली बाय पुलेला गोपीचंद, हे दोन प्रश्नांचे उत्तर तेच तुम्हाला ऍज it is लिहायचे. पुढे बघा मेजर अचिव्हमेंट काय, तर bronze at the 2009 sub junior, बघा याच्यामध्ये काय झाली का अचिव्हमेंट झाली. ठीक आहे, अवॉर्ड्स कोणकोणते भेटले तर राजीव गांधी असेल, खेलरत्न असेल, बरोबर ना, अशा प्रकारचे त्यांना पुरस्कार भेटून गेले ते. ठीक आहे, त्याच्यानंतर अर्जुन अवॉर्ड पण भेटलेले बघा इथं पॅसेजच्या खाली शेवटी इथं दिलेले असतात. ठीक आहे, हे दिलेले इथं बघा, बघून घ्या तुम्ही, दोन लिहिले एक लिहिला तरी चालतो. नेक्स्ट बघा imagine that you are a Praveen Pramila Jadhav from the Nashik Adarsh School and you want to join the summer vacation camp, fill to the form. बघा तुम्हाला समर कॅम्प जॉईन करायचे, अशा प्रकारचे एक ऍप्लिकेशन द्यायचे. पण मित्रांनो एक लक्षात घ्या, याच्यामध्ये कोणती गोष्ट महत्वाची, काय दिलेल्या क्वेश्चन मध्ये चेक करून घ्या का तुम्हाला त्याचं नाव दिले का, म्हणजे एखाद्या मुलगा किंवा मुलीचं नाव दिले का. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये नाव दिले प्रवीण किंवा प्रमिला जाधव. जर तुम्ही मेल असाल, ठीक आहे ना, मुलगा असेल तर तुम्ही प्रवीण जाधव नाव लिहायचं आणि मुलगी असेल तर तुम्ही काय करायचं, प्रमिला जाधव नाव लिहायचं. ठीक आहे, आणि ज्या वेळी नाव दिले नसेल मग तुला वाटेल ते नाव लिहून टाक, तुम्हाला जे वाटेल एखादीचं तिचं नाव तुला जोड, तुझं नाव तिला जोडून टाक, काय अडचण नाही, कोण तुला घरी यायला विचारणार नाही. ठीक आहे, पुढे बघा सनी डेज ऍक्टिव्हिटी कॅम्प, पहिलं नाव दिलं, फुल नेम. आता जर मेल असेल तर प्रवीण जाधव आणि फिमेल असेल तर प्रमिला जाधव, हे सांगून झाले. नेक्स्ट बघा, एज दिले. आता एज याच्यामध्ये दिले का? नाही दिले, पण तुम्ही अंदाजे लिहायचे का 13, 14, 15, 16 अशा प्रकारचं तुम्हाला एज तिथं लिहायचे. स्कूल नेम दिले ना याच्यामध्ये, आदर्श स्कूल नाशिक, बरोबर आहे. याच्यामध्ये आदर्श स्कूल नाशिक दिले का नाही? बघा दिले नाही तर मग काय करायचं, आदर्श स्कूल नाशिक नाव इथं ऍज it is लिहायचं. पुढे बघा, पॅरेंट्स गार्डियन नेम काय, तर त्या पॅरेंट्सचं नाव वगैरे आता कोणाला माहिती आहे का नाही माहिती, पण जस्ट काय करायचं का एक अंदाजे नाव टाकायचं. आता आडनाव जाधव आहे ना, कोणाचं नाव जोडून द्या. बघा राहुल जाधवचं नाव जोडून दिलं, मी माझ्या मित्राचं नाव टाकले राहुल जाधव, जोडून टाकले, काय अडचण नाही. पुढे बघा कॉन्टॅक्ट नंबर, एखादा नंबर काय फेकायचा, 01023, काय कोण विचारणार नाही. पुढे बघा प्रिफर ऍक्टिव्हिटीज, म्हणजे तुम्हाला काय काय ऍक्टिव्हिटी मध्ये असणार आहे, स्पोर्ट्समध्ये, आर्ट्समध्ये, म्युझिकमध्ये. समजा स्पोर्ट्स घेतला तर स्पोर्ट्सला एक क्रिकेट असेल, त्याच्यानंतर समजा तुम्ही आर्ट म्युझिक घेतला तर रॅप म्युझिक असेल किंवा क्लासिकल म्युझिक असेल, ठीक आहे ना, अशा प्रकारचं तुम्ही तिथं माहिती देऊ शकता. आणि एलर्जीज if any, काय काहींना एलर्जी असते, लसूण कांदा बिंदा काही चालत नाही, बरोबर ना, असं त्यांना अडचण येते, तर ती काय असेल तर ते लिहून टाकायची, तर नसेल तर सरळ नो करून टाकायचं, जास्त लिहायच्या भानगडी करू नका, कारण कांदा लसूण लिहायला तेवढे इंग्रजी तुम्ही लिहू शकत नाही, ठीक आहे ना. लिहिले तरी ते घरी वापरा, काय गरज नाही, तर नो करून टाका, विषय संपून टाका. ते काय म्हणणारच नाही का तुला एलर्जी, आणि घरी येऊन काय चेक करणार नाही तुम्हाला डॉक्टर मी कोण सलाईना बिलाना लावून मग तुला एलर्जी का, फक्त नो करायचा, विषय संपला. पुढे बघा mode of transportation, own pickup किंवा स्कूल बस, ठीक आहे, तुमच्या मर्जीने टाका. जर का शाळेच्या बसने जाईल किंवा स्वतःहून तुम्ही गाडीवरती येईल, स्कूटी येईल, काय असेल तर तुम्ही लिहून टाकायचं, ठीक आहे. पुढे बघा following statement about friendship and categories them as a dos and don't. बघा काय करायचं तुम्हाला या कॅटेगरीमध्ये डिवाइड करायचे का कोणत्या गोष्टी करायच्या म्हणजे डू, ठीक आहे, किंवा डज, आणि कोणत्या गोष्टी तुम्हाला करायच्या त्या लिहायच्या डोंट, ठीक आहे, त्या लिहायच्या तुम्हाला. बघा पहिला दिलाय be honest with your friend, बरोबर आहे, मित्रांसोबत प्रामाणिक राहणं गरजेचं आहे. म्हणजे जसं आपण ट्रू फॉल्स बघतो ना, सत्य असत्य, तेच प्रकार येतं, बरोबर आहे. राहायचंय का नाही मित्रांसोबत प्रामाणिक? येस, मग काय करायचं, हा डज मध्ये टाकायचा, ठीक आहे ना, डोज मध्ये टाकायचा. पुढे बघा don't spread their secret. बघा काय करायचं, आपले सिक्रेट कोणाला सांगत बसायचं नाही. एखादा भेटला रस्त्यानं चालला, ये भाऊ जेवला का, त्याला आपले सांग इकडे चालेल, माझ्याकडे एवढे पैसे, मी हे केलं ते, काही गरज सांगायची नाही. म्हणून याचं उत्तर काय येणार, याच्यामध्ये टाकायचं डोंट मध्ये. पुढे बघा 3 नंबरचं listen when they need someone to talk. बघा काय, listen when they need someone to talk, बरोबर आहे का, कोणीतरी एखादं सांगत असतं तेव्हा आपण ऐकलं पाहिजे. येस, ऍब्सोल्यूट राईट, ऐकलं पाहिजे. मग काय ना डज मध्ये, डोज, ठीक आहे. पुढे बघा don't ignore them when they need help. काय का don't ignore them when they need help. का एखाद्या व्यक्तीला जर मनुष्याला कोणालाही मित्र असेल, मैत्रीण असेल, घरचे असेल, कोणी असू शकतात, तर त्यांना जर एखाद्या व्यक्तीला, समाजातील व्यक्तीला गरज असेल, आपल्या मदतीची गरज असेल, तर त्यांना आपण इग्नोर करायचं नाही किंवा त्यांना बघणं सोडून द्यायचं नाही किंवा त्यांच्याकडं असं करायचंच नाही का आपण त्यांना न बघल्यासारखं करायचं नाही, त्यांना आपण मदत करायचे. ठीक आहे, म्हणून हे काय झालं याच्यामध्ये डोंटमध्ये जाईल, कारण इथं डोंट दिलाय ऑलरेडी. ठीक आहे, पुढे बघा मित्रांनो, Translate the following words in your mother tongue. आपल्या मदर टंग म्हणजे काय, आपल्या मातृभाषेत, मराठी भाषेमध्ये आपल्याला काय करायचंय, मायभूमी माय भाषामध्ये बघा मित्रांनो काय करायचं आपल्याला ट्रान्सलेट करून घ्यायचे. पहिला दिला बघा गोल्डन, गोल्डन म्हणजे काय सोनेरी, सक्सेस म्हणजे काय यश, बरोबर आहे. हार्ट म्हणजे काय हृदय, कोणाला देऊ नका आणि वारंवार कुटाने करू नका, चांगला अभ्यास करा. ठीक आहे, Translate the following sentence in your mother tongue. I read book every day. मी दररोज पुस्तक वाचतो, दररोज वाचतो, बरोबर आहे. जरी नसेल वाचत ना तरी तर ट्रान्सलेट करून लिहायचं, एक मार्क घ्यायचा, तुला काही विचारा येणार नाही घरी. पण बघा टाइम is मनी, काय वेळेला किंमत आहे किंवा वेळ हीच धनसंपदा, बरोबर आहे. वेळ हीच धनसंपदा किंवा वेळेला किंमत आहे असं लिहिलं तरी चालेल. तर विद्यार्थी मित्रांनो अशा प्रकारे आज आपण इयत्ता 8वीची सेमिस्टर 2 ची काही द्वितीय सत्राची आपण इंग्रजी या विषयाची पूर्ण प्रश्नपत्रिका आपण अनालिसिस करून घेतली. अशा प्रकारचेच प्रश्न असणार, फॉर्मॅट हा सेम असणार सगळ्या शाळांमध्ये, महाराष्ट्रातील सगळ्या शाळेमध्ये फॉर्मॅट हा सेम असेल. भले पॅसेज बदलू द्या, एक दोन मार्काचे क्वेश्चन इकडे तिकडे उलटे पालटे होऊ द्या किंवा वेगळे येऊ द्या, स्पेलिंग वेगळ्या विचारत होत्या, वर्ड चेन वेगळ्या विचारत होत्या, काय अडचण नाही, पण फॉर्मॅट हाच असणार विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो एकदा चॅनल सबस्क्राईब करून द्या, व्हिडिओ आवडला असेल एकदा कमेंट करून द्या. तर भेटूया आता मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि अजून काय अडचणी असेल तर एकदा कमेंट बॉक्समध्ये कमेंट टाकून द्या, आपला प्रयत्न असताना उत्तर द्यायचा. आणि लक्षात घ्या 18, 19, 21, 22च्या प्रश्नपत्रिकेचा लोड घेऊ नका, सगळे येणार आहे. तुम्हाला ऑलरेडी मी देऊन टाकले, कालच प्रश्नपत्रिका काही जणांचे देऊन टाकले ती, ठीक आहे ना, तरी मी अजून देण्याचा प्रयत्न करणार आहे एक्स्ट्रा आपण. ठीक आहे, तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, टेक केअर, चांगला अभ्यास करा.